नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना प्रथम नमस्कार करतोय. भिवपुरीला जायचं आहे पिकनिकसाठी आणि दरवर्षीचा आमचा हा पिकनिक पॉईंट असतो. गावचे आमचे सगळी पोरं जे आहेत गावचे सगळी, तर एकत्र आम्ही भेटतो दरवर्षी. गेल्या वर्षी आमचा हा प्लॅन रद्द झाला होता, तर यावर्षी आम्ही परत जातोय. कमीत कमी 30-40 जण असतात पोरं, पण यावर्षी मला वाटतं 20-25 जणांचाच फक्त रिप्लाय आला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ, कारण बाहेर पाऊस पण पडतोय, तर हा व्हिडिओ मी डायरेक्ट तुम्हाला मी पॉईंटवर दाखवतोय, तिथला पॉईंट कसा आहे कसा आहे. आणि नक्की जरूर बघा हा शेवटपर्यंत व्हिडिओ. आणि जास्तीत जास्त मित्रांनो आपल्या कोकणातील सगळ्या पोरांपर्यंत आपल्याला सगळ्यांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही नेक्स्ट टायमाला आनंद तिथे जाऊन घेता येईल. कारण तिथे पाण्याचा कुठला प्रॉब्लेम नाही आहे किंवा पाणी भरत नाही किंवा असं काही नाही. एकदम शांत वातावरण, फक्त जाऊन एन्जॉय करायची आणि यायचं. खूप भारी भारी वाटतं तिकडे गेल्यानंतर. मित्रांनो हा बघा, आणि आता ह्या आम्ही पॉईंटवरती आलोय, तुम्हाला दाखवतो. दरवर्षी आम्ही याच पॉईंटला येतो, कारण इकडे ना पाण्याची भीती नाही कसली, एवढाच छोटासाच आहे. अरे अजून कुठे गेले लोक? आले. हे बघा सगळे मित्रांनो हळूहळू येत आहे आणि वाजले इथे 11 वाजले रे, 11 वाजले, घड्यालाच काढलेलं आहे. 11 वाजायला आले तरी अजून कोणी यायला मागत नाही. हे बघा एक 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 दोन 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 चार चार ग्रुप. चला असं इथून जाऊया.
इकडे जायचं ना आपल्याला?
नाही नाही इकडे इकडे हे इथून दाखव वाटा.
कुठे? इकडे पण जायचं ना?
हा इकडून, हा इकडून जाऊया.
इकडून जाऊया.
वाव, थोडंसं ना बदल झालाय, चेंज झालाय. हे बघ मस्तच हा, भारी वाटलं एकदम. पाऊस तर पाहिजे, पिकनिकला यायचं तर पाऊस तर पाहिजेच, त्याशिवाय मजा नाही आहे.
काय कर
दिनेश शेठ, अजून कोण राहिले अण्णा? अजून कोण राहिले ग्रुपमध्ये यायचं? ते अजून कोण राहिलंय?
अजून येतात
माऊली राहिले अजून? अजून मला वाटतं वैभव पण आहे, माऊली पण आहे, सगळेजण आहेत.
बाबा झाले पाठीमागे ना अक्षयनी?
अक्षय आहे, सूरज आहे, अजून हो अजून आहेत. अजून तरी मित्रांनो आहे ना, आत्ता आम्ही जवळजवळ 15 ते 20 जण आम्ही जमा झालो आहेत.
इथून आहे काय? याच्या बाहेरून असेल ना पाठवून.
अरे इथून इथून नाही नाही नाही, इकडून इकडून चला.
अरे तो ते इकडून पाठीमागून असेल ना.
हे का त्याने तट बांधलाय ना इथे?
अरे त्याच्या पाठीमागून.
नाही नाही नाही, अरे इथे, अरे इथे पर्यायी पुढे इथे, अरे इथं पर्यायी हा बघ, हा काय तो पर्याला तट बांधलाय धाव इथे.
जाऊन बघून येऊ. रस्ता परपरीत आहे, रस्ता परपरीत आहे, रस्ता परपरीत आहे.
हे का मित्रांनो, इकडे असं आहे ना शेती करतात, भात लावणी. अजून भात लावणीला तिकडे अर्धी केले, अर्धी वाट लोकांची बाकी आहे.
जेवढं काय पण करत मला इथं लावायला
बाबा खतरनाक वाटतं इकडे.
गावाला लावायला गेलात ना, इथे लोकांची लावणी दाखव.
होय, गावाला लावायला गेला नाही
हा
नाही, गावाला मी यावर्षी लावणी लावायला नाही गेलो,
हा
कारण
यावर्षी काय कधीच जात नाही, फक्त व्हिडिओ काढायला जातो.
गावात
मिलिंद गेला होता होय ना? काय केलंस?
सुटीच्या मुलंच थोडा प्रॉब्लेम होतो.
तर पाणी पिंचल
काय झालं?
काय माहिती येतात ना ते, ते पण आहेत ना, त्यांना माहितीये का?
साकव आहे हा साकव.
कोण?
मित्रांनो, जो वॉटरफॉल आहे ना तो तिकडे आहे, त्या साईडला आहे. कारण आम्ही त्या साईडला वॉटरफॉलला आम्ही कधीच जात नाही, कारण थोडं रिस्क पण आहे
जाहीर नोटीस आहे वाटतं.
आणि आम्ही जात नाही त्या साईडला कधीच.
दादा झूम झूम कर ना जरा. जाहीर नोटीस काय तिथे तिथे पुढे.
कुठे जाईल नोटीस? तिथे गेल्यावर नाही एवढं एवढं दिसणार नाही. आपले बघा चिखल बघा,
कहाँ से आते हैं लोग?
कहाँ से आते. यावर्षी ना मित्रांनो पब्लिक जरा ना कमी आहे, कारण सगळं पब्लिक ना त्या साईडला धबधब्यावरती गेलंय. या साईडला येतात पण यावर्षी कमी आहेत. आणि काही काही ठिकाणी नोटीस पण लिहून ठेवलंय की जे कोणी प्लास्टिक असेल त्यांनी कचरा करू नये. आई खतरनाक. मित्रांनो, हा आमचा दरवर्षीचा स्पॉट आहे. हे बघा,
ए थांबा थांबा,
अरे अक्षय येतात ना अजून, थांब.
हे कुठून काढतो फोटो?
मोबाईल ठेवलो आतमध्ये.
हा इथे ना स्पॉट आहे.
हा जायचे
इथे इथे राहा सगळेजण एकत्र.
लाईनीमध्ये सर्व आले पाहिजे. या.
जागेवरती पोचले सगळेजण.
दादा फोटो काढू मी.
तुम्ही पण या, तुम्ही पण या, या सर्व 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 या.
तुम्ही काय फोटोग्राफर
आता खापरवाडीकडे या.
आम्ही बसताव. ये गोप्रो ते बंद कर.
गाडी पंटर नाही आले ना तरी पण. ए बादली देव
हा आधी फक्त असंच एक
नाही रे, एवढा लांबचा आमचा फोटो एकत्र या.
नाही फोटो नाही, फोटो काढतो मी.
व्हिडिओ करतोय तो.
अरे बाबाने येतात ना अजून, थांब जरा.
तेव्हा काढू आपण.
त्यांचा अलग काढू दे.
इथे आम्ही दरवर्षी इथेच येतो, दुसरी आम्ही जागा कुठली घेत नाही, कारण इथे शांत, कोणाची टेन्शन नाही, कोणाला त्रास नाही, काही नाही, एकदम भारी, एकदम गावचा म्हणजे कोकणात आल्यासारखं असं वाटतं की गावाला आल्यासारखं आम्ही कुठेतरी एक दिवसाची एन्जॉय आम्ही करतोय. लय भारी वाटलं एकदम. कमीत कमी हा पिकनिकचा आमचा पॉईंट असेल ना मित्रांनो, जवळजवळ आम्ही 7 ते 8 वर्ष झाले असतील आम्ही हा इथे पिकनिकला आम्ही येतो या पॉईंटवरती. हो ए चप्पल चप्पल काढा, चप्पल काढा बाबा, चप्पल काढ, ये कपडे बिपडे काढ ना तू, दुसरे आणलेस ना?
आणले.
हा मग ठीक आहे.
हे काय ठेवलं मोबाईल आहे की?
मोबाईलात ना वरती वरती ठेव इकडे.
नाही ठेवणार काय
एक
अरे ये
हे बघा मित्रांनो, हे ना शेवाळी पकडले आणि या शेवाळीवरती आहे ना, हे बघा दाखवतो तुम्हाला, पाय बघा किती घसरतोय. हो माया काय मिक्स केलंय, काय मिक्स करू काय आणलंयस तू? अर्धा बॉटल दिसतोय, थम्सअप फक्त दिसतोय, काय आणलंयस तू?
माझा पडला. ओपन केलेस काय?
ओपन नाही केलं.
ओपन कर. खालचा डबा, वरचा ही आहे कोथिंबीर आहे.
अर्धा पण कर, खालचा.
वरचा वरचा काय?
अर्ज पण कर.
कोणाचा फोन वाजतोय रे? वरचं मला सेपरेट आहे ते.
हा तो ओपन ओपन करून ठेवू.
हे पाणी बी नाही द्यायला.
वरचा खाली काढून ठेव.
पाणी पाणी
आता पोरं गेले तिकडे खेळायला गेले, हे सगळी पोरं तिथेच आहेत.
पाणी घेण्याचे बाटल्या मोठे मोठे बाटल्या.
कुठं आहे? कुठं पाठी मोठी वाटली?
हा मोठ्या बाटल्या, तो मोठा बाटला.
ए त्यांच्या बॅग बॅग इथे.
तू
हे पूर्ण असं पॅक ठेवू नका.
काय गवळांनी पेंद्या सुदामाची गाणी बोलतायत.
ए तो कुठं मैदाना कुठे बोलतो? पुढं तिथे पुढे
नाही नाही मैदान विदान काय मैदान कोण बोलला?
तो हा तो हा याचा फंटर, माऊलीचा फंटर.
कोण? काय नाही मैदान नाही, नाही मैदान नाही, उगाच चढाई बिडाई.
नाही ना मैदान बघ सगळे इकडे परत येतात, परत जातात
फोन वाजतोय रे.
कुठं तिला ना तिला तिला फिरवत आहेत 4 ते 5 वेळा काय झालं ना, 3-4 वेळा झाला असेल, 3-4 वेळा इथे त्या फिरवतात तिला इकडून खाली वर.
ते. हे दुसरी फॅमिली. काय
हे ओपन केलंय.
काय सारी पोरं आहेत रे.
कोण ते ते मावशी दुसरे होते.
काय हे पण बाटली याला.
चक्री भारी होती,
पाणी भरून आणाय पाहिजे.
पण जरी मोबाईल वाजतोय हा बघ.
माझा आहे पण माझं गरम आहे.
माझा पण वाटतोय असो.
हं.
बिर्याणी दादा.
हं.
शेंगदाणा खा रे, इथं शेंगदाणा पडलो होतंय आपल्याच नावावरती आता.
आता काय काय उरलं असेल ना ते खा आता. आता हे उरले सुरलेलं आमच्या नावावरती. अर्धा बसून तमाम.
जाऊ तिथे बाबा, जाऊ तिथं.
बापरे,
ही बाटली पूर्ण पॅक कर,
हे बाटली, हा ते बाटली पूर्ण पॅक कर.
ए
पूर्ण पॅक कर बाटली ती.
बाय बा, ए पण ए विवेक ती पण दे आपल्याला.
बाटली पूर्ण भरून टाक.
अण्णांना विचारा कसं वाटलं मग. अण्णा, तुमची या वर्षीची पहिलीच पिकनिक आहे, कसं वाटलं?
हो अगदी हो अगदी मजेशीर.
गावचा फील आला ना? एकदम भारी.
हा, आता गणपतीला.
आता गणपतीला आम्हाला पण 1.5 महिना उरलाय.
अच्छा अच्छा, काम चालू केली नाही तुझं मला वाटतं आजपासून. आज कालपासून, आजपासून केली.
होय हो, आज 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 काय?
नाही तर ते दोघंही येणार होते, कामामुळे ते थांबले.
हां या.
असं आहे. बाकी काय मजेत.
बाकी एकदम मस्त एकदम.
झालं बुवा एकदा, मी पण मोकळा झालो आता घरी.
आता घरी ना?
हा, निवांत.
निवृत्ती झालेत आपल्या संगमेश्वर कसबाच्या मित्रांनो. मग कोणत्या कुठल्या आपल्या ह्याला तुम्ही डिपार्टमेंटला होता?
जिल्हा परिषद पाणी पुरवठा.
जिल्हा परिषद थोडा आपल्या कसबामध्ये कुठल्या कुठे आपल्या उमरं?
उमरं, अंतरवळी, कोंड, कळंबस्ते, फणसवणे, सगळा भाग फिरलो.
हां हां, सगळा फिरायचा चालतच ना?
हा,
गाडी नाही. बघा मित्रांनो, एवढ्या वयामध्ये पण गाडीचा प्रवास नाही, चालत जाऊन ते कामावर जायचे यायचे. प्रत्येक गावामध्ये एवढ्या कसब्यामध्ये ते पूर्ण सगळीकडे फिरायचे ते पाणी सोडायला.
सकाळी सकाळी 11:10ला निघालो तर 4ला यायचं.
निवृत्ती घेतल्यानंतर तुमचा पहिलाच एन्जॉयमध्ये लाईफ असेल ना?
हा,
पहिलीच एन्जॉय ही त्यांची लाईफ असेल.
60 वर्षाला निवृत्ती.
60 वर्ष निवृत्ती. बाहेर निघाला, बाहेर निघाला, बाहेर निघाला. ओ साप निघाला, साप निघाला. <laughs> हा साप निघाला. तिला फिरवा, तिला तिकडे फिरवा, तिला तिकडे. चावला त्याला. अरे त्याला चावला.
नाही नाही, चावला नाही, तो खाली उतरलेला, त्याला एकाचं लक्ष गेलं त्याच्यावर.
हा
जाया कोण सांगतं तिकडे?
नेमकं कोण आहे?
हा
सांगून ऐकत नाही पोरा.
नाही नाही, असेल कोणतरी असणार, कोणतरी छोट
असणार रे, एवढं जंगल आहे ते असणार नाही.
साप तर असणारच ना, जंगल आहे तर. मित्रांनो, आता आमचा जेवायचा टायमिंग होणार आहे. आता हे अर्धा आता आत्ताच गेले तिकडे. आता त्यांचा आठ पेर काय समजत नाही, मला नाही वाटत. हे गेलेत आत्ता घेऊन गेलेत.
मग ते चावतो.
मया तू काय करतो रे? बघू बघू, तू काय पितो ते बाबू? बाईक पितो पाणी वॉटर बिसलेरी पितो बाबू.
पाणी पाणी बा पाणी.
ऐकणार नाही त्यांना, त्यांना त्यांच्या कृपा हटवणार ते. <laughs> नमनातले गाणे आले, कोकणातले गाणे आले, सगळे नमनातले बाहेर पडतात गाणे.
गेली पोरा घाबरली.
पळाली तू साप बघूनच.
जाऊ काय मग?
ओ
तू गेल्या वर्षी होतास?
आदल्या वर्षी होता तो.
आदल्या वर्षी, गेल्या वर्षीचा बंद केला होता. गेल्या वर्षीचा आमचा हा पिकनिक नव्हता आम्ही केला.
प्लॅन फसला, प्लॅन फसला आपला.
प्लॅन फसलेला आहे.
हा बापू, गेल्या वर्षी नाही केलं.
ऊन पडलाय.
अरे अंडी आहे त्याच्यात.
हा.
हा हा हा.
हो झालं, पाच केला की असं.
अरे अरे खूप लाईक भेटते तुला, खूप लाईक भेटते.
चला.
हा, चला. शबाश शबाश.
असं असं.
हे बाबा स्टाईल चेंज केला. ती बाहेर घेऊन आला.
चेंज करतो. काय करणार?
ते गाणं लाव रे. बादल.
गाणं मोठ्या आवाज पाहिजे.
Okay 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 okay.
बस बस बस
सगळ्यांना खालच्या ग्रुपला भूक लागलेली आहे जोरात.
चला ये खाली, चला ये.
आणि बघा आता खूप टाइम झाला आम्हाला, आम्ही वरपर्यंत गेलो होतो,
खाली दाखव. ग्रुप दाखव कुठे.
पडाल बिडाल.
पण मित्रांनो आहे ना पाऊस
ए सावकाश अक्षय
आरामात.
जास्त आला होता, त्याच्यामुळे आम्ही ना बंद केलं.
ए त्या पंढरीला गेली.
वाटावरून चला, वाटावरून चला.
ए पंढरीला गे रे.
मग सावकाश चल. आयतला सांगेल हा पडला. वाटावरून चला. तांबल्यावर गेला होता, तांबल्यावर.
वा घसरगुंडी.
हा असा तर बसलास तरी चालेल.
हा बघ अक्षयनं उड्या मारत जातोय. हा बघ अक्षय ना, अक्षय उड्या मारत जातोय, उड्या मारत जातोय.
माउंटन ड्यू पिऊन आलाय. ए का कुठे गेला?
बाकी काही नाही.
ए
चाय
पुढे
ओ ओ पाय जर घसरला ना,
डर के आगे जीत है.
वा
काय?
मग पाय जर घसरला ना डायरेक्ट खाली. पण एवढा रिस्क नाही इकडे.
हा टिकून टिकून खाली उतरलं तरी चालतंय.
मित्रांनो, आम्ही थोडासा एन्जॉय केला वरती, जास्त पण नाही केला कारण पाऊस पण आला होता आणि मोबाईल पण होते प्रत्येकाकडे, कॅमेरा होता, त्याच्यामुळे जास्त पावसामुळे जास्त करायला भेटलं नाही. थोडं शांत वाटलं, बरं वाटलं, मस्त एकदम. कारण आता गावी जाण्यासाठी 1.5 महिना फक्त उरलेला आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. वाव, खूप डेंजर आहे मित्रांनो, म्हणून मला खाली बघत यावं लागते. हे बघा, हे कुठून कुठे गेले. ए, हीच वाट होती काय? हां, बघा, हे असे दगडावरती आहे ना शेवाळी पकडलेली असते, शेवाळ्यातून जर पाय घसरला ना, वाव. यावर्षी जे आले नसतील ना ते व्हिडिओ बघ, हा ब्लॉग बघून आहे ना त्यांना आठवणच येईल.
कुरधुंडा गावीच्या गणपती देवा मोरया, आदिमाया दर्शन दे रे गणराया, आदिमाया दर्शन दे रे गणराया.
ओम नमो ओंकार गणेशा मोरया. आदिमायाच.
नाही रे, एवढं लांब टाकतो फोटो.
नाही, फोटो नाही, फोटो काढतो मी.
भावानी ह्याच्यात ना अजून थांब जरा.
काढू.
झालं, काढू दे.